कार्यालय उभं राहिलेलं आहे. अतिशय देखणं आणि सुसज्ज अशा स्वरूपाच्या या भव्य दिव्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मुख्य कार्यालयाचा हा उद्घाटन सोहळा सन्माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या शुभ हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. आदरणीय.
अण्णासाहेब चित्तेकर यांच्या वतीने उपमुख्यमंत्री अजित पवार यांना तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्ती देण्यात आली भेट. अजित पवार हे जालना दौऱ्यावर असताना त्यांचं भगवान गौतम बुद्धांची मूर्ती व संविधान ग्रंथ देऊन करण्यात आलं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जालना येथील जिल्हा मुख्य कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना तथागत भगवान गौतम बुद्ध यांची मूर्ती भेट देण्यात आली. विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्ती व संविधान ग्रंथ अजित पवार यांना देऊन त्यांचं जालना नगरीत स्वागत करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे जालना जिल्हा उपाध्यक्ष अण्णासाहेब चितेकर, किसान सेल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष शिवचरण बाळराज यांच्या वतीने उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा सत्कार करण्यात आला.